हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मी प्राची स्वागत करते तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. नवीन दिवसाची नवीन सुरुवात छान अशी झालेली आहे आणि आता वाजलेले आहे सकाळचे अकरा आणि माझं सगळं आता घरचं सगळं आवरून झालेलं आहे. सगळं कामं वगैरे आवरल्यानंतर मग असं व्हिडिओ वगैरे बनवत बसते. तर आता इंस्टाग्रामवरती रील्स बनवलेली आहे. तर माझी इंस्टाग्राम I D आहे Prachi Dhoble, सेम माझी आय डीचं नाव पण आहे. तर तिथं जाऊन तुम्ही रील्स बघू शकता, फोटोज वगैरे असतात. तर I D मी इथं दिलेली आहे खाली स्क्रीनवरती पण. तर चला आता मी सकाळी ना काय केलेलं होतं की चवळी असते ना चवळी, ती भिजायला टाकलेली होती आणि त्याचं मी आता भजी बनवणार आहे. जेवण झालेलं आहे, भजी फक्त बनवायची बाकी आहेत. आणि आता पावसाळा चालू झाला का नाही ते मला त्या भज्यांची आठवण येते, कारण का मी तेव्हा म्हणजे पहिला जॉब करायचे ना तेव्हा तिथे ना त्या काकी घेऊन यायच्या चवळीचे पकोडे असं बोलायच्या त्या, आणि त्या पाट्यावरती वाटून ते बनवत होत्या. तर खूप छान आणि मस्त लागायचं. तर मला पावसाळा आला की त्याची आठवण येते. आणि चला आता मी सकाळी घातलेली होती चवळी भिजायला, तर ते तेवढं बनवायचं आहे आणि नंतर मग जेवायचं. तर चला ते आता बनवून घेऊया आपण. तर इथे मी ना असं चवळी भिजायला टाकलेली होती सकाळी, तर ती आता मस्त अशी भिजलेली आहे. आणि ह्या चवळीचं ना असे फोलं निघतात ते, तर ती फोलं अशी ना जेवढी निघतात ना तेवढी काढून घ्यायची. तर जेवढी निघतात तेवढी मी काढून घेते असे चोळून चोळून. आणि आता ही स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे, कारण का चवळीला कसा असा वास असतो, एक असं उग्र वास असतो, त्याच्यामुळे दोन तीन वेळा धुवून घ्या. आणि नंतर मग आता आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर चवळी आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. खूप मस्त आणि भारी लागतात हे चवळीचे भजे. मला पण माहित नव्हतं की खरंच इतके भारी लागतात. मी जेव्हा जॉब करायची ना तेव्हा तिथल्या काकी एक आहेत, युपी साईडच्या आहेत त्या, तर त्या घेऊन यायच्या, असे भजी बनवले की नाही ते घेऊन यायच्या, खूप भारी आणि मस्त लागायचं. आणि ह्याच्यामध्ये ना आता मी टाकते बघा तीन मिरची आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, ते पण मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. त्याच्यामध्ये टाकणार आहे मूठभर कोथिंबीर. हे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते, पाणी न टाकता पहिल्यांदा वाटून घेते. जर गरज लागली तर थोडंसं पाणी याच्यामध्ये टाकायचं. तर हे बघा मी असं वाटून घेतलंय मस्त असं, आणि जास्त पण असं बारीक वाटलेलं नाही, थोडंसं असं याच्यामध्ये चवळी दिसते पण हे बघा. तर असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि आता लाईट पण गेले, चार्जिंगचा बल्ब आहे पण तो पण जास्त काय असं म्हणजे फोर्स नाही त्याला, त्याच्यामुळे व्हिडिओ थोडासा ब्लर पण दिसेल तुम्हाला. आणि मी आता मागचा टॉर्च चालू केलेला आहे मोबाईलचा आणि त्याच्यावरतीच मी आता तुम्हाला दाखवते. तर आता मी हे ह्या बाउलमध्ये काढून घेते. तर आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ, बस एवढंच टाकायचं आहे ह्याच्यामध्ये आपल्याला, बाकी काही टाकायची गरज नाही, सोडा वगैरे. आणि आता हे मिक्स करून घेते.
तेल पण गरम झालंय आणि आता आपण भजी बनवून घेऊया. तर भजी जे आहेत ते मी अशी गोल बनवणार नाहीये, असं बघा मी असं तीन बोटावरती घेते आणि असं हे केलं ना असं मुटक्या टाईप मध्ये असं शेप पडतोय त्याचा, जसं मुटका कसा बनवतो आपण तसं. हे बघा असा शेप येतोय. मस्त असे आता भजी बनवून तयार झाले. तर आता भजी तयार झालेले आहे तर काढून घेते. तर अशाच प्रकारे सगळे आता चवळीचे भजी बनवून घेते. तर नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप छान आणि चवीला तर खूप मस्त लागतात ते. आणि इथे चवळीचे भजी जे आहेत ते सगळे तयार झालेले आहेत. तर बघू शकता मस्त असं आता गरमागरम खायचं. आणि त्याच्यासोबत मी घेतलेला आहे red chilli sauce, tomato sauce घेतला तरी पण चालतं, पण मला रेड चिली सॉस सोबत खूप भारी असं लागतं, कारण का ना एकदम असं म्हणजे टेस्टी लागतं, असं एकदम झणझणीतलं म्हणतात ना तशा टाईपमध्ये. तर चला आता मी जेवण करून घेते आणि नंतर मग आपण भेटूया, कारण लाईट नाही आणि मोबाईलला चार्ज पण नाही. दाखव मी साडी कशी नेसली, दाखव अशी कशी कशी दिसते मी. <laughs> हे बघा आमच्या पियुला मी कशी साडी घातली ते दाखवा लागलाय मला. <laughs> हा, भारी दिसते, भारी दिसते. <laughs> तर आता जेवण वगैरे सगळं झालेलं आहे करून आणि मस्त असा पाऊस पण पडतोय, मस्त असं गारगार वारा पण सुटलेला आहे. तर चला मी आता तुम्हाला दाखवते वट पौर्णिमेला मी कोणती साडी घेतलेली आहे आणि कसा त्याचा वरचा ब्लाऊज स्टिच केलेला आहे ते पण सांगते. तर मी ही घेतलेली आहे साडी अशी ग्रीन कलरची आणि त्याच्यावरती जे जरी आहे ती कॉपर जरी आहे. आणि आता वटपौर्णिमेला राहिलेले आहेत फक्त आठ दिवस, तर ब्लाऊज शिवून मिळत नाही, त्याच्यामुळे मी लवकरच असं म्हणजे साडी तयार करून ठेवलेली आहे, ब्लाऊज वगैरे व्यवस्थित स्टिच करून. तर तर अशी साडी आहे, कॉपर जरी आहे याच्यावरती आणि मस्त अशी सुंदर अशी साडी दिसते ही. आणि ही जी साडी आहे ना अशी तिच्या पुतळ्यावरती लावलेली होती, इतकी भारी इतकी सुंदर दिसत होती ना, मी कुठलाच नंतर कलर वगैरे बघितलं नाही, काही नाही. आणि म्हटलं वटपौर्णिमा जवळ येते तर मी अशीच साडी घालायची असं प्लॅन झाला तेव्हाच आणि ही साडी घेतली. तर खूप छान आणि मस्त आहे. आणि हे हे जी साडी आहे ना पूर्ण अशी भरलेली आहे ह्याच्यामध्ये.
दाखवते तुम्हाला भरलेली आहे. आणि हे पण आहे ना असं स्क्वेअर टाईप मध्ये, हे पण खूप भारी दिसतंय ह्याच्यामध्ये. तर अशी साडी आहे आणि ब्लाऊज जो आहे ना मी असा सिंपलच शिवून घेतलेला आहे, कारण
वारा इतका सुटला ना, व्हॉइस ओव्हर करावं लागा लागलं आहे. तर इथे बघा, मी ब्लाऊज जो असा शिवलेला आहे, बाही आहे ती अशी लांब ठेवलेली आहे आणि बाटली पप म्हणतात त्याला, छोटासा असा बाटली पप असतो, तर तसा मी पप केलेला आहे फक्त हाताला आणि सिम्पलच ब्लाऊज ठेवलेला आहे. हिरव्या साडीमध्ये सिम्पल ब्लाऊज खूप छान वाटतो. फक्त लेस जी लावलेली आहे ती डायमंडची लावलेली आहे. तर बघू शकता कशी चमक म्हणजे त्याच्यामध्ये येते. तर असं डायमंडची लेस फक्त लावून घेतलेली आहे आणि गोल गळा आहे हा. तर असा सिम्पल मस्त असा ब्लाऊज शिवलेला आहे. तर अशी असणार आहे वटपौर्णिमेला साडी.
तर चला मस्त असा आता वारा सुटलेला आहे आणि खूप छान असं मस्त असं म्हणजे वातावरण झालेलं आहे. पाऊस पण पडायला लागलाय, पावसाचा तुम्हाला आवाज पण येत असेल. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया छानसा व्हिडिओ घेऊन लवकरच, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.